नमस्कार, आपल्या धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार, आज दिनांक 25/9/17च्या ठळक घडामोडी. कोनोसा शाळेसमोर अल्फा स्टील 40 गावरोड 20 फुटाला रस्त्यावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न, दादागिरीने टपरी काढण्यास केली मनाई. राष्ट्रवादी भवनात धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किरण शिंदे यांची झाली एकमताने निवड. त्यांनी प्रेस घेऊन केले आपले मनोगत व्यक्त. संभाजी ब्रिगेड धुळे महानगर शाओलिन कुंग फु इंटरनॅशनल 7 दिवसांच्या शिबिरांचे झाले समारोप. बातमी नंबर 1. कोनोसा शाळेसमोर 40 गाव रोडाला अल्फा स्टील व इतर दुकाने आहेत. मनपाच्या मंजुरीनुसार 6 मीटर 20 फुटीचा रस्ता कायदेशीर मंजूर असताना गुंड प्रवृत्तीचे लोक या रस्त्यावर टपरी टाकून अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करीत आहे. सिटी सर्वे नंबर 606 आणि प्लॉट नंबर 41 आहे आणि चंद्रशेठ गलानी यांनी प्लॉट विक्री केलेला आहे आणि कांतीशेठ यांनी दिलेला आहे. या ठिकाणी टपरी अल्ताफभाई व मोईनभाई हे दादागिरी करून या ठिकाणी रस्त्यावर टपरी टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. हे सर्व नाही झाले पाहिजे. या ठिकाणी रोड आहे, रोडच राहायला पाहिजे. या असे दुकानदार नजीर अहमद खरकुल्लाह खान व शाबीर अहमद खरकुल्लाह खान यांनी पुराव्यासह सर्व माहिती दिली.
नाम बताओ.
हाँ, मैं सैयद अली अब्बास अली बोल रहा हूँ। धुलिया स्टील का अपना है और ये हम लोग 40 गाँव रोड क्रॉस है। ये हम लोग का भंगार बाजार के रोड है, आगे मस्जिद है। ये दादागिरी मोइन भाई और ये हमारे इल्ताफ भाई करते हैं, आके पैसा खिलाते हैं, दादा लोग गांव में से लेके आते हैं। हम लोग व्यापारी आदमी है, कुछ समझ में नहीं आता। हम आप लोग की मदद ले रहे हैं, अगर मदद आप लोग करेंगे तो अच्छा, नहीं तो हम लोग का रोजी रोटी यहाँ से बंद हो जाएगा। कम से कम 40 से 50 लोग यहाँ दुकानदार हम लोग हैं। आगे मस्जिद है, स्कूल है, बच्चे पढ़ जाते, टपरी बनाते, रात को लाते हैं, किसको 10 लाख देते, 5 लाख देते, हम लोग को दम दाटी देते आकर के।
रोड कब्जा करना जाना,
तुम्हारा समस्या क्या है ये बताओ.
हमारा समस्या ये कि आप लोग प्रशासन जो भी है हमारी मदद करे बस, क्योंकि वो पैसे वाले हैं, लोचे का ही जगह वो लेते हैं।
रोड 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 नहीं बंद,
वो हमेशा लोचे का ही जगह इल्ताफ भाई लेते हैं, मोइन भाई पैसा पुराते हैं। अभी बोरसे कॉलोनी में लिए हैं, 1 करोड़ रुपए की जगह लिए, 50 करोड़ में बेचे हैं। सोनगिरी लिए, उनका रिकॉर्ड पहले देख लो। अगर हमारी 1 इंच जगह अगर रोड में है तो हमारा पूरी दुकान तोड़ दो, हम इसके लिए एग्री हैं। हम हक पे हैं, हम हक पे नहीं।
रोड की जगह नहीं जाना चाहिए।
अगर हमारा 1 इंच रोड में है तो अभी कभी प्रशासन तोड़ दे, म्यूनसिपालिटी तोड़ दे, वो म्यूनसिपालिटी के ऊपर भी केस कर दिए हैं, हमारे ऊपर केस कर दिए। हम कभी पुलिस स्टेशन नहीं देखे हैं, खाली पैसे के।
आपकी समस्या क्या है?
हमारी समस्या है कि वो दादागिरी बताती है, रोड नहीं बंद होना चाहिए।
ये रोड नहीं बंद होना चाहिए। रोड नहीं बंद होना चाहिए।
कोर्ट खुद बोली है रोड बंद करके टपरी पर लगा के रात में लाते हैं।
ये रोड बंद करना चाहते हैं क्या?
अभी आज लाने वाले थे ये मोइन भाई और।
कौन बंद कर रहा था?
मेरा यहाँ दुकान है, ये गोदाम है, ये प्लाट नंबर 21 है और ये सिटी सर्वे नंबर 606 है। यहाँ पे ये 6 मीटर का नक्शे के अंदर जो है ना रोड है, रोड कागज पत्थर में सब कुछ जो है नहीं क्लियर है, फिर भी लोग जो है दादागिरी करके इसको बंद करना चाहते हैं।
रोड कब्जा करना।
हाँ, रोड कब्जा करना चाहते हैं। तो सिटी सर्वे में यानी और मामलेदार में सब जगह जो है नहीं इसका रोड है, फिर कैसे क्या इसको बंद कर रहे हैं? यहाँ से आने जाने का समस्या है।
नमाज।
हाँ, लोग नमाज के लिए मस्जिद में जाते हैं, मदरसे में बच्चे जाते हैं, स्कूल में बच्चे जाते हैं, कैसे क्या इसको यानी बंद कर रहे हैं?
कौन कब्जा कर रहा है उसका नाम ही
हाँ, कागज है, कागज को यानी हिसाब से काम बात व्यवहार होना चाहिए।
ये रोड किसने बेचा?
ये चंद्रा कल्याणी और कांति सेठ और विनोद कल्याणी, इन लोगों ने नहीं इसको नहीं डेवलप किया है।
कांतीलाल
हमने उनसे लिया, हमारे पास खरीदी का है, सब कुछ है, फिर भी जो है नहीं लोग अपना अपना नहीं ढका रहे हैं।
अभी कौन दादागिरी कर रहा है? दादागिरी कौन कर रहा है यहाँ पे आके रोड पे?
दादागिरी अल्ताफ भाई और मोइन भाई।
अल्ताफ भाई, मोइन भाई, इन लोग जो है नहीं यहाँ पे यानी टपरी रख के इसको यानी बंद करना चाहते हैं। तो ये सब नहीं होना चाहिए। जो भी कुछ काम बात है वो कानून के हिसाब से होना चाहिए। जो रोड है वो रोड रहे, जो यानी प्लाट है वो प्लाट रहे। जो है मेरा यही यानी कहना है प्रशासन से कि जो भी है वो नियम कायदे से यानी होना चाहिए। गलत को गलत करो और सही को सही करो।
दिली. बातमी नंबर 2. आज दिनांक 25/9/17 रोजी राष्ट्रवादी भवनात किरण शिंदे यांची धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लोकांना ज्या अपेक्षा भाजप सरकारकडून होत्या त्या भंग झालेल्या आहेत. माननीय आदरणीय पवार साहेब यांच्या कारकिर्दीत जवळजवळ 6500 रुपये किंमत कपाशीला मिळत होती. आज फक्त 3000च्या पुढे भाव मिळत आहे. शेतकरी हा आमचा भाग आहे. फार वाईट अवस्था झालेली आहे, असे अनेक मुद्दे या प्रेसमध्ये सांगितले. या प्रेसला किरण शिंदे, मनोज मोरे, संदीप बेडसे, तात्यासाहेब, सत्यजित सिसोदे, मोहन नवले, किरण पाटील, उपमहापौर अव्वल अन्सारी, ज्योती पावरा व अनेक राष्ट्रवादी महिला व कार्यकर्ते या प्रेसला उपस्थित होते.
कर्जमाफी अजूनपर्यंत मिळालेली तुम्हाला आपल्याला दिसत नाहीये. अशा पद्धतीचं सरकार हे जनतेच्या विरोधातलं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या विरोधातलं आहे, व्यापारी वर्गाच्या विरोधातलं आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या विरोधातलं आहे. काल मी मीडियावरती बऱ्याचशा चॅनलवरती पाहत असताना त्या ठिकाणी महिला भगिनींनी अत्यंत आक्रोशपूर्वक त्या ठिकाणी सांगितलं की ज्या पद्धतीने भाववाढ होते ती पद्धत आजपर्यंत कधी झाली नव्हती. अत्यंत निराशाजनक परिस्थिती या सरकारच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला आपल्याला येताना दिसत आहे आणि हे सरकार एकदा गेलेलं बरं अशी मानसिकता त्याच सरकारमधले खासदार असणारे भाजपचे पटोले, नाना पटोले यांनी त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली आणि आजच्या यालाही त्यांनी दिलेला आहे की मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, मी भलेही कुठल्याही पक्षाचा खासदार असलो तरी शेतकऱ्यांसाठी भलेही मला राजीनामा द्यावा लागला तरी चालेल, परंतु हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे, हे सरकार सर्वसामान्य जनतेच्या विरोधातलं सरकार आहे आणि अशा पद्धतीने सरकार जर निर्णय घेत असेल तर हे अत्यंत चुकीच्या सत्तेकडे जाणारे जास्त असतात.
बातमी नंबर 3. संभाजी ब्रिगेड धुळेतर्फे दिनांक 25/9/17 रोजी 4 वाजता शाओलिन कुंगफू इंटरनॅशनलचा झाला समारोप. कुंगफूचे प्रशिक्षण रोज संध्याकाळी महिलांसाठी 7 दिवसापासून प्रशिक्षण दिले जात होते. या प्रशिक्षणाला धुळे शहर व ग्रामीण भागातून जास्तीत जास्त महिलांनी प्रशिक्षण घेतले. आज शेवटच्या दिवशी यांची सांगता करण्यात आली. प्रमुख अतिथी ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव, हर्षदा जाधव, पोलीस निरीक्षक देवपूर, हेमंत भडक, ॲडव्होकेट वाल्मिक कचवे, नरेश शिरसाट, नंदू अहिरराव, कैलास जाधव, सौ सुरेखा नांद्रे, मनोहर आबा पाटील, TP Shinde, सौ मीना पाटील, सर्व महिला व पुरुष संभाजी ब्रिगेडचे सदस्य या कार्यक्रमाला हजर होते.
कुठेतरी म्हणजे त्याला कुठेतरी आपल्याला पायबंद घालायचा आहे किंवा आपल्याला त्या गोष्टींपासून स्वतःलाही सिक्युअर करायचं आहे, तर त्या गोष्टी कुठल्या? आता बघा, एखादा व्यक्ती असतो, म्हणजे आता मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने पोलिसांविषयीची भीती जर तुमची निघाली तर दुसरी गोष्ट की ज्या कायद्याने आपल्यासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या महत्वाच्या आहेत. म्हणजे असं आहे का इथे जे माझे दादा मित्र मागे बसलेले आहेत, मग ते म्हणतील मॅडम सगळे कायदे तर माणसांच्याच महिलांच्याच बाजूने आहेत, मग आम्ही काय केलं? म्हणजे कसं की आता एखाद्या मुलीची छेड काढली, एखाद्या मुलीची छेड काढली तर आपण त्यातली जी सत्यता आहे ती पडताळून पाहिली पाहिजे. म्हणजे तो रोल आमचा जरी असला, कारण काय करतात काही वेळेला खोटी तक्रार येऊन जाते, खोट्या तक्रारी आल्यानंतर एखादा जो मुलगा असतो तो नाहक बळी पडतो. मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींनाही आपण विचार केला पाहिजे.
संभाजी ब्रिगेड धुळे महानगर व शाओलिन कुंगफू इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे शहरातील कॉलेज विद्यार्थिनी आणि महिलांच्या स्वसंरक्षणासाठी कुंफूचे मोफत प्रशिक्षणाचे वर्ग संभाजी ब्रिगेड आणि शाओलिन कुंफू इंटरनॅशनल संस्थेतर्फे 17 सप्टेंबर 2017 ते 24 सप्टेंबर 2017पर्यंत मराठा सेवा संघाच्या कार्यालयात घेण्यात आलेले होते. सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये स्त्रियांवर होणारे अत्याचार, विद्यार्थिनी व महिला यांचे जे जीवन आज सर्व बाजूने जर विचार केला तर धोक्यात आलेलं आहे. अनेक प्रकारचे बलात्काराचे गुन्हे दाखल होत आहे, अनेक प्रकारचे विनयभंगाच्या केसेस देशामध्ये दाखल होत आहे.
मग सकाळ झाली, सकाळी 4 वाजता उठणं, व्यायाम करणं, योगा करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्माचे परमात्मा आणि ध्यानचे परमात्मा. आणि ध्यानला 20 मिनिटं बसायचं आणि आपलं कोणते पद आहे काय आहे सगळं विसरून जायचं. तो साक्षात संभाजी राजा दिसणार तुम्हाला. संसारची दोन नदी आहे, दुःख सुख के दो कहानी है, जाए तो कहाँ जाए, संभाजी ब्रिगेड में जाए, मैं बहती धार हूँ. जय सियाराम.
खूप मोठा निधी महिला आयोगाला उपलब्ध करून दिला होता आणि त्या बऱ्याचशा उपक्रमामध्येही आम्ही सहभागी झालो होतो. मीच प्रमुख अतिथीमधून म्हणून होतो त्या कार्यक्रमामध्ये. तर अशी आपल्याकडे जी टीम आहे अतिशय चांगली टीम आहे. ही टीम त्यावेळेस नव्हती असं, नाहीतर आम्ही दुसऱ्या टीमला ते कार्यक्रम दिले. पुढच्या वेळेस हे आपल्या टीमचं नाव सुचवू. अतिशय सुंदर कार्यक्रम घेतलेला आहे. असेच कार्यक्रम या शहरामध्ये झालं पाहिजे. राजकीय काम करण्यापेक्षा 80% समाजकारण आणि 20% राजकारण करावं असं माझं एक सूचना आहे. आणि आपण ज्या ज्या वेळेस आम्हाला या अशा सामाजिक उपक्रमासाठी बोलवाल त्या त्यावेळेस आम्ही जातीने हजर राहू आणि आपल्याला जी जी मदत लागेल ती ती मदत करू असं आश्वासन देतो. पोलिसांनी.